तपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट रोडवरील श्री बृहन्मठ होटगी शिक्षण संस्था संचलित विविध तपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. या काव्यपंक्ती शिक्षणाचं महत्त्व पटवून देतात. सावित्रीबाई फुले जर नसत्या तर स्त्रिया अंधारमय जीवन जगल्या असत्या, परंतु त्यांना अंधारातून बाहेर काढून आज मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचविले. त्यामुळे त्यांच्या कर्तबगारीची जाणीव प्रत्येकाला व्हावी यासाठी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात येते. यावेळी मुख्याध्यापक श्री के पी यांच्याकडून बालिकांना पेन्सिल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुलामुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर भाषणही केले. त्यांची ओवी गाऊन तसेच त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी मावी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी थोर हृदयाला, माणुसकीचा झरा जात नित्य गवाहिला. ज्योतिबाची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, मरण तुझे पाहुणी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, हेच तुला नमन.